आहोत. खरं पाहिलं तर आज आपल्या राज्यामध्ये नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी होणं अपेक्षित होतं, परंतु सध्या मुख्यमंत्री पदाबाबत कुठलाही निर्णय झालेला नाही आहे आणि त्या कारणामुळे निश्चितच आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगार संदर्भामध्ये एकंदरीत जो संभ्रम आहे तर तो अधिक वाढीला लागलेला होता. परंतु आपल्या सर्वांना सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आज जी आपल्याला अपडेट मिळालेली आहे ती अपडेट ऐकून सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्यामध्ये निश्चितच आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. बातमीच तशा प्रकारची आहे आणि ही बातमी निश्चितच तुम्हाला सर्वांना आनंद देणार आहे. आज आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती अशी की मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये, होय, मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये या ठिकाणी आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामधील जो मसुदा आहे तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये येणार आहे. आणि ज्या पद्धतीनं आता सध्या आपल्या देशाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे संसदेमध्ये, त्याला सुरुवात झालेली आहे, अगदी तशाच प्रकारचं अधिवेशन येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा होणार आहे. आणि ते अधिवेशन होत असताना आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढीचा देखील मुद्दा नक्कीच येणार आहे. त्यामागचं कारण आहे एक, तर लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये जी 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढ अपेक्षित आहे तर ती सुद्धा होईल. त्यासोबतच कर्जमाफीची योजना आपल्या सर्वांना माहीत असेल की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा महायुतीने केलेली होती आणि त्या अनुषंगानं निश्चितच या ठिकाणी महायुतीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यामध्ये सुद्धा ती जी वाटचाल आहे त्या बाबतीमध्ये ध्येय धोरण ठरवणं सुरू आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आशा सेविका <clears throat> आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये तर ती पगारवाढ हमखास 15,000 रुपये होणार आहे आणि ती सुद्धा नोव्हेंबर 2024 पासूनच. यामागचं कारण असं आहे की जर समजा कर्जमाफीचा निर्णय लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचा निर्णय आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12,000 ऐवजी 15,000 रुपये टाकण्याचा निर्णय हा जर नोव्हेंबर 2024 पासूनच घेतला गेला तर निश्चितच आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा सुद्धा पगार हा नोव्हेंबर 2024 पासून वाढेल. आता यामध्ये एक महत्त्वाची अडचण आहे बघा, ती म्हणजे काय, तर ह्यापूर्वी जी आपल्याला पगारवाढ सांगितलेली होती तर ती अनेक वेळा सांगितली एका तारखेला आणि पगारवाढ त्यावेळेला झालीच नाही. हा असा अनुभव आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांना अनेक वेळा आलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सध्या काय होऊ शकतं, तर सध्या हीच एक परिस्थिती उद्भवू शकते की संघटना कशा पद्धतीने प्रशासकीय स्तरावरती मंत्रालय स्तरावरती आणि वित्त विभागामध्ये तातडीने ह्या आपल्या निर्णयावरती तातडीने लवकर कोण आदेश पारित करून घेतो, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हा मुद्दा लावून ठेवला जातो, त्यावरती हे डिसाईड होणार आहे की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगार 15,000 रुपये कधीपासून होईल. आम्हाला ज्या सूत्रांनी सांगितलेलं आहे मंत्रालयामध्ये, तर त्यांनी असं सांगितलं की जर लाडक्या बहिणींचा मुद्दा, शेतकरी बांधवांचा मुद्दा जर नोव्हेंबर 2024 पासून मार्गी लागत असेल तर निश्चितच हिवाळी अधिवेशनामध्येच अशा प्रकारची पगारवाढ होऊ शकते. आणि जर असं झालं तर आशा सेविकांच्या जीवनामध्ये, अंगणवाडी सेविकांच्या जीवनामध्ये ज्या अनेक वर्षापासून सातत्यानं या ठिकाणी समाजाची सेवा करत आहेत, महिलांची, बालगोपालांची, लहान मुलांची, त्यांच्या वाढी संदर्भामध्ये, त्यांच्या पोषणासंदर्भामध्ये, त्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये अत्यंत जीव तोडून काम करत आहेत, अशा सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांना निश्चितपणाने याचा फायदा होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रामधील तमाम आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या संघटनांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी शासनाकडे ह्या गोष्टीचा सातत्यानं पाठपुरावा करणं आवश्यक आहे. निश्चितपणे पगारवाढ होईल. कधीपासून होईल तर ते नोव्हेंबर 2024 पासूनच व्हायला पाहिजे, कारण की तशा प्रकारची घोषणाच केलेली आहे. जशा पद्धतीने सांगितलं गेलं की नोव्हेंबरचा पगार लाडक्या बहिणींचा हप्ता हा ऑक्टोबरमध्ये देण्यात आला, आता डिसेंबरचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींचा हा नोव्हेंबरमध्ये दिला जाणार आहे. अगदी त्याच पार्श्वभूमीवरती निश्चितच आशा सेविकांची सुद्धा पगारवाढ ही नोव्हेंबर 2024 पासून करणं क्रमप्राप्त आहे. आणि हा विषय पगारवाढी संदर्भातला जो विषय आहे तो हिवाळी अधिवेशनामध्ये निश्चितच पुरवणी मागणीसाठी केला जाऊ शकतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की अनेक प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या हिवाळी अधिवेशनामध्ये केल्या जातात, परंतु ह्या पूर्वीचं जे अधिवेशन होतं ते विधानसभा संपण्यापूर्वीचं अधिवेशन होतं, बरोबर आहे की नाही? आणि मग त्यावेळेला ज्या ज्या गोष्टींसाठी मान्यतांची आवश्यकता होती, त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे की निवडणुकीच्या पूर्वी साधारणतः 2000 GR शासनातर्फे काढण्यात आलेले आहेत आणि ह्याही GRसाठी लागणाऱ्या निधीसाठी जी तरतूद आहे तर ती आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये ते होईलच, यामध्ये मुळीच शंका नाही. त्यासाठी विविध मागण्या मंत्रालयीन स्तरावरती, प्रशासकीय स्तरावरती वित्त विभागाकडे मागल्या जातील. विविध विभागांसाठी लागणारा निधी, एकंदरीत आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पदांची संख्या आणि त्याचबरोबर रिक्त पदांची संख्या यांचा देखील अधिभार काढण्यात येईल. आणि मग तो जो पाठपुरावा आहे तो सातत्याने केला जाईल कुठे, वित्त विभागाकडे. आणि मग ही डेटा जमा केल्याच्या नंतर आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या पगारामध्ये हमखास नोव्हेंबर 2024 पासून वाढ होईल अशा प्रकारची तरी आपल्याला सध्या अपडेट मिळत आहे. निश्चितच या बाबतीमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये तोडगा निघाल्याशिवाय राहणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. त्या संदर्भामध्ये सातत्यानं पाठपुरावा सुद्धा होत आहे. त्यामुळं येणारा जो वर्ष आहे 2025, त्या 2025 वर्षाची सुरुवातच ही खरं पाहिलं तर आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्यासाठी 15,000 रुपये पगार घेऊन येणार आहे, यामध्ये मुळीच काही शंका नाही. आणि ज्या पद्धतीनं ज्या मॅन्डेट मिळालेला आहे आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या अथक परिश्रमातून, कारण की त्यांनी लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेले होते. त्यासाठी ऑफलाईन पद्धतीने त्यांनी फॉर्म भरून घेतले, काही महिलांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी त्यांनी मदत केली आणि महाराष्ट्रभरामध्ये 3 लाखापेक्षा अधिक फॉर्म लाडक्या बहिणींचे, माफ करा, 3 कोटीपेक्षा अधिक फॉर्म भरले गेले लाडक्या बहिणींचे. आणि याचा फायदा असा झाला शासनाला की तुम्ही बघू शकता इतकं प्रचंड बहुमत, कदाचित अशा प्रकारच्या बहुमताची अपेक्षा ही शासनाला सुद्धा नव्हती आणि ती प्रचंड खुश आहेत या बहुमतावरती. आणि त्यामुळं निश्चितच आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढीचा निर्णय हमखास नोव्हेंबर 2024 पासून व्हायला हवा. मुळी तो व्हायलाच पाहिजे आणि तो होईल सुद्धा, अशा प्रकारची परिस्थिती एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या आहे. कारण की लगेच मंत्रिमंडळाचा <clears throat> शपथविधी झाल्यानंतर महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री मिळाल्याच्या नंतर लगेचच जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक होईल त्या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ह्याच्या लोकप्रिय घोषणा महायुतीने केलेल्या होत्या, ज्यांच्या बळावरती हे शासन मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेलं होतं, ते निश्चितच या ठिकाणी आपला जो पल्ला आहे तो गाठेल असं दिसतंय एकंदरीत चित्र. त्यामुळं आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी निश्चितच ही आनंदाची बाब आहे. एक आणखी महत्त्वाचा मुद्दा होता तो हा की अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांनी काय केलेलं होतं की 50 रुपये प्रति फॉर्म प्रमाणे लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले होते, ते पैसे आणखी खात्यावर आलेले नाहीत. त्यामुळं अनेक आशा सेविका, अंगणवाडी सेविका काळजीत पडलेल्या होत्या, त्यांचा जीव भांड्यात पडला होता. कारण की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 7,500 रुपये जमा झालेत, 5 हप्ते जमा झाले, आता 6वा हप्ता येईल, तो आता 1500 रुपयावरून 2100 रुपये हमखास होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या आशा सेविकांनी, अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरले त्यांनाच 50 रुपयाप्रमाणे फॉर्म अजूनही, माफ करा, पैसे अजूनही मिळाले नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची नाराजी मात्र कुठेतरी शासन स्तरावरती ते प्रशासकीय स्तरावरती अनेक अधिकाऱ्यांना सुद्धा दिसून आले. त्या सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा असंच म्हणणं होतं की आचारसंहिता सुरू आहे, आचारसंहिता सुरू असल्या कारणामुळे ज्या निधीची तरतूद त्यांना करणं आवश्यक होतं ते होऊ शकली नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्यावेळेला तुम्हा सर्वांना माहिती आहे की लोकप्रिय घोषणा होत होत्या, GR निघत होते आणि मग त्यामुळे विविध विभागांना मोठ्या प्रमाणामध्ये निधीसुद्धा दिल्या जात होता. हा निधी दिल्या गेल्यामुळं निश्चितच त्या ठिकाणी आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे टाकायला थोडीशी अडचण त्या ठिकाणी प्रशासकीय स्तरावरती निर्माण झाली आणि त्या अडचणीचा फटका निश्चितच आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना जे वेळेवर पैसे भेटायला पाहिजे होते ते भेटू शकले नाहीत. त्याच्यामध्ये निश्चितच त्या वेळ लागला अधिक, ही मात्र अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु आता सरकार स्थापनेमुळेच काही शंका नाही, त्यामुळं निश्चित ह्या गोष्टीचा आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना फायदा होणार आहे. आपण गुरुजन चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं अत्यंत विश्वसनीय आणि खात्रीशीर माहिती अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये आपणा सर्वांना देण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहोत. आपल्याला जर हा प्रयत्न निश्चित आवडला तर आमच्या चॅनलला लाईक आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नाही की तरीसुद्धा काहीही हरकत नाही, आमचा व्हिडिओ खात्रीशीर माहिती देणार आहे. गुरुजन या चॅनलच्या माध्यमातून आम्ही विविध विषयांवरती माहिती देण्याचा प्रयत्न करतो. खरीखुरी माहिती खरं तर आवश्यक आहे. आम्ही चॅनल सुरू केल्याच्या नंतर ज्यावेळेस या संदर्भामध्ये व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तर त्यावेळेला अगदी 8 ते 10 दिवसामध्येच 300 सबस्क्रायबर आमचे वाढलेले होते. त्यामुळं ह्या 300 सबस्क्रायबरचा आमच्यावर जो विश्वास त्यांनी आमच्यावरती दर्शवला, मी त्यांचंही मनापासून आभार मानतो. आणि आम्ही सुद्धा यूट्यूबवरती नवीन आहोत. या संदर्भामध्ये आम्ही कशा पद्धतीनं बदल करायला पाहिजे, कशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवायला पाहिजे, या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. तुमच्या सूचना, तुम्ही केलेलं मार्गदर्शन हे आमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी जी पगारवाढी संदर्भामधली अपडेट होती, मी पुन्हा एकदा रिपीट करतो की निश्चितच पगार ही नोव्हेंबर 2024 पासून वाढेल. यापूर्वीची जी पगारवाढ होती 10,000 रुपयांची, ती तुम्हाला ऑक्टोबर 2024 पासून ऑलरेडी मिळत आहे. पुढची जी पगारवाढ आहे 15,000 रुपयांची, ती निश्चितपणानं नोव्हेंबर 2024 पासून होईल, अशा प्रकारची माहिती ती आपल्याला सध्या तरी मिळत आहे. या संदर्भामध्ये एकनाथरावजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी सुद्धा आज पुनरुच्चार केलेला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचा या ठिकाणी जो आम्हाला मॅन्डेट मिळालेला आहे त्याच्यामध्ये सर्वात मोठा रोल आहे आणि म्हणून ह्यांचेसुद्धा जे या ठिकाणी माहितीवरती मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचे आशीर्वाद शासनाला मिळालेले आहेत. आता शासनाचं हे उत्तरदायित्व आहे की त्याची परतफेड आता येणाऱ्या काळामध्ये निश्चितच शासनाला करायची आहे. त्यामुळं निश्चिंत असावेत. ज्या पद्धतीने मागच्या वेळेला शासनाने आपला शब्द पाळलेला होता तशाच प्रकारचा शब्द याही वेळेस शासन निश्चित पाळेल आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्येच या प्रकारची ठराव पारित करून त्या ठिकाणी विधानसभेमध्ये ह्या निर्णय घेतल्या जाऊन मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्या संदर्भामध्ये GR देखील काढण्यात येऊन सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये पैसे येतील अशा प्रकारचा आपण या ठिकाणी आशा व्यक्त करूयात. आणि निश्चितच आपण आशा सेविका आहात, आपण आपल्या मनातली कधीही आशा सोडत नसता. तर प्रत्येकाच्या मनामध्ये जीवन जगण्यासंदर्भामधली उत्तम आरोग्याची आशा तुम्ही पल्लवित करत असता आणि त्यामुळं अशा सर्व आशा सेविकांच्या मनामध्ये ही सुद्धा आशा निश्चितच पल्लवित झालेली आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपली पगारवाढ त्या ठिकाणी होणार आहे. सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांचा गुरुजन चॅनलचा पुन्हा एकदा सप्रेम नमस्कार. आणि या ठिकाणी आपण थांबूयात. पगारवाढ ही नोव्हेंबर 2024 पासूनच होईल अशा प्रकारचं एकंदरीत तरी चित्र आहे. खूप खूप धन्यवाद.